नमस्कार मित्रांनो, क्वेश्चन स्टडी या यूट्यूब चॅनलवर आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मित्रांनो, महाराष्ट्राचा इतिहास ही सिरीज आपली खूप महत्त्वाची होणार आहे. त्याच्यामुळे मित्रांनो व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा, कारण की मित्रांनो आपण हा जे इतिहासाचे शंभर प्रश्न घेत आहोत हे खूप महत्त्वाचे आणि खूप इम्पॉर्टंट आहेत आणि खूप डीपली अभ्यास करून मित्रांनो याचं हे पी डी एफ तयार केलेले आहे. मित्रांनो, जर तुम्हाला पी डी एफ हवी असल्यास आपल्या टेलिग्राम चॅनलवर याची पी डी एफ मिळेल मित्रांनो.
Question study.
Telegram चॅनलवर त्याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये आहे मित्रांनो, तिथे जाऊन तुम्ही टेलिग्राम चॅनलवरून याची पी डी एफ घेऊ शकता. मित्रांनो, उशीर न करता आपण या व्हिडिओला सुरुवात करू. मित्रांनो, क्रमांक सव्वीस मित्रांनो, अठराशे सत्त्याण्णव साली बंगालमध्ये राधाकृष्ण मिशन या धर्मसंस्थेची स्थापना खालीलपैकी कोणी केली? मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर होईल ऑप्शन क्रमांक तीन, स्वामी विवेकानंद. ऑप्शन क्रमांक तीन, स्वामी विवेकानंद. पुढला प्रश्न मित्रांनो, प्रश्न क्रमांक सत्तावीस, उठा जागे व्हा आणि ध्येयसिद्धी झाल्याशिवाय थांबू नका हा दिव्य संदेश भारतीयांना कोणी दिला? मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर होईल ऑप्शन क्रमांक चार, स्वामी विवेकानंद. मित्रांनो, प्रश्न खूप महत्त्वाचे आहे, संपूर्ण व्हिडिओ बघा. पुढील प्रश्न मित्रांनो, प्रश्न क्रमांक अठ्ठावीस, प्राचीन भारतीय संस्कृतीची जोपासना करण्याच्या उद्देशाने अठराशे पंच्याहत्तर साली अमेरिकेतील न्यूयॉर्क शहरात थिओसॉफिकल सोसायटी या संस्थेची स्थापना कोणी केली? मित्रांनो, याचं उत्तर होईल ऑप्शन क्रमांक तीन, एक व दोन दोन्ही बरोबर. पुढील प्रश्न मित्रांनो, प्रश्न क्रमांक एकोणतीस, थिओसॉफिकल सोसायटीने भारतातील मद्रास प्रांतातील डॅश हे केंद्र बनवून भारतात कार्य सुरू केले. मित्रांनो, याचं उत्तर होईल ऑप्शन क्रमांक दोन, अडधार. मित्रांनो, प्रश्न खूप महत्त्वाचे आहेत, कारण की मित्रांनो तुमचं यश यातच आपलं समाधान आहे. त्याच्यामुळे मी खूप मेहनत घेत आहे, कारण की हे इतक्या खालच्या आणि इतक्या डीपली क्वेश्चन तुमच्यासाठी कोणीच घेऊन येणार नाही. त्याच्यामुळे माझी अशी मनापासून इच्छा आहे की तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघावा आणि इतरांना बी सांगावं आणि चॅनलला आपल्या सबस्क्राईब करून एक लाईक करायला विसरू नका मित्रांनो, कारण की मी तुमच्यासाठी खूपच मेहनत घेत आहे. प्रश्न क्रमांक तीस मित्रांनो, थिओसॉफिकल सोसायटीने भारतात स्वतंत्रपणे कार्य करण्यापूर्वी काही काळ खालीलपैकी कोणत्या संस्थेबरोबर कार्य केले? मित्रांनो याचं उत्तर होईल ऑप्शन क्रमांक एक, आर्य समाज. पुढील प्रश्न मित्रांनो, प्रश्न क्रमांक एकतीस, हिंदुस्थान प्रगतिक सदशीर राजकारणाचा पाया घालण्याचे श्रेय कोणास द्यावयास हवे? मित्रांनो याचं उत्तर होईल ऑप्शन क्रमांक एक, न्यायमूर्ती रानडे रानडे. पुढील प्रश्न मित्रांनो, प्रश्न क्रमांक बत्तीस, खालीलपैकी कोणत्या समाजसुधारकाने भारतीय राजकारणास अर्थशास्त्रीय विचाराची जोड दिली? मित्रांनो याचं उत्तर होईल ऑप्शन क्रमांक एक, न्यायमूर्ती रानडे. पुढील प्रश्न मित्रांनो, प्रश्न क्रमांक तेहतीस, पंचहौद मिशन प्रकरणी विवेकाविरुद्ध जाऊन प्रायश्चित घेऊन समाजसुधारणेच्या तत्त्वज्ञानास कोणी धक्का लावला? याचं उत्तर होईल मित्रांनो ऑप्शन क्रमांक एक, न्यायमूर्ती रानडे. पुढील प्रश्न मित्रांनो, प्रश्न क्रमांक चौतीस, न्यायमूर्ती रानडे यांनी स्थापन केलेल्या कोणत्या संस्थेचे अधिवेशन राष्ट्रीय सभेच्या अधिवेशनाबरोबर काही काळ संयुक्तपणे घेतले गेले? त्या अधिवेशनाचे कोणत्या साली झालेले त्याची तारीख पण दिलेली आहे, अठराशे सत्याऐंशी ते अठराशे पंच्याण्णव. मित्रांनो याचं उत्तर होईल ऑप्शन क्रमांक तीन, सामाजिक परिषद. पुढील प्रश्न मित्रांनो, प्रश्न क्रमांक पस्तीस, न्यायमूर्ती रानडे यांनी खालीलपैकी कोणत्या संस्थेच्या स्थापनेत पुढाकार घेतला होता? मित्रांनो पर्याय दिलेले आहेत, विधवा विवाहोत्तेजक मंडळ अठराशे पासष्ट, सामाजिक परिषद अठराशे सत्याऐंशी, सार्वजनिक सभा अठराशे सत्तर, औद्योगिक परिषद अठराशे नव्वद. याचं ऑप्शन होईल मित्रांनो ऑप्शन क्रमांक चार वरील सर्व पर्याय बरोबर. पुढील प्रश्न मित्रांनो, प्रश्न क्रमांक छत्तीस, अठराशे चौऱ्याऐंशीमध्ये लॉर्ड रिपन यांनी पास केलेल्या इल्बर्ट बिलाविरुद्ध ओरड उठवताच हिंदी लोकांच्या न्याय मागण्यासाठी प्रति आंदोलन सुरू करण्यात प्रामुख्याने कोणाचा पुढाकार होता? मित्रांनो, याचं उत्तर होईल ऑप्शन क्रमांक एक फिरोज शहा मेहता. पुढील प्रश्न मित्रांनो, प्रश्न क्रमांक सदोतीस, एकोणीसशे चार साली लॉर्ड कर्झनने मंजूर केलेल्या विद्यापीठ कायद्यावर टीका करून विद्यापीठाच्या स्वायत्तते संबंधित आग्रह कोणी धरला? याचं उत्तर होईल मित्रांनो ऑप्शन क्रमांक तीन फिरोज शहा मेहता. पुढील प्रश्न मित्रांनो, प्रश्न क्रमांक अडतीस, नाम गोखल्यांच्या तोंडीचा कौन्सिलच्या सभा गाजवणारा वक्ता माझ्या माहितीत नाही असे गौरवोद्गार गोखलेबद्दल कोणी काढले? मित्रांनो, याचं उत्तर होईल ऑप्शन क्रमांक तीन लॉर्ड कर्झन. पुढील प्रश्न प्रश्न मित्रांनो, प्रश्न क्रमांक एकोणचाळीस, सालाच्या मॉर्ल मिंटो सुधारणा कायद्याचे स्वरूप ठरविण्यात कोणत्या भारतीयाचा सहभाग महत्त्वाचा होता? मित्रांनो, याचं उत्तर होईल ऑप्शन क्रमांक एक गोपाळकृष्ण गोखले. प्रश्न क्रमांक चाळीस मित्रांनो, गांधीजी आपले राजकीय गुरु कोणास मानित असत? मित्रांनो, याचं उत्तर होईल आणि ऑप्शन क्रमांक दोन गोपाळकृष्ण गोखले. मित्रांनो, हा खूप महत्त्वाचा प्रश्न आहे, हा I am P प्रश्न आहे मित्रांनो, कारण की गांधीजी आपले राजकीय गुरु कोणास मानित असत हा भरपूर क्वेश्चन पेपरात विचारलेला आहे. त्याच्यामुळे मित्रांनो हा प्रश्न खूप महत्त्वाचा आहे. पुढील प्रश्न मित्रांनो, प्रश्न क्रमांक एक्केचाळीस, स्टेटस अँड मायनॉरिटीज या ग्रंथाचे कर्ते कोण? मित्रांनो, याचं उत्तर होईल ऑप्शन क्रमांक एक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर.
पुढील प्रश्न मित्रांनो, प्रश्न क्रमांक बेचाळीस, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी खालीलपैकी कोणत्या संस्थेच्या अथवा संस्थाच्या स्थापनेस श्रेय द्यावयास हवे? मित्रांनो, पर्याय दिलेले आहेत. अ बहिष्कृत हितकारणी सभा, ब बहिष्कृत समाजसेवा समिती, क शेड्यूल कास्ट फाउंडेशन, ड पीपल एज्युकेशन सोसायटी. मित्रांनो, याच्यात कोणते पर्याय बरोबर आहेत असं विचारलेलं आहे. मित्रांनो, याचं उत्तर होईल ऑप्शन क्रमांक चार, अ ब क ड, चारही ऑप्शन बरोबर आहेत मित्रांनो. पुढील प्रश्न मित्रांनो, प्रश्न क्रमांक त्रेचाळीस, अस्पृश्यता ही लोकांची लहर आहे असे विचार कोणी मांडले? मित्रांनो, याचं उत्तर होईल ऑप्शन क्रमांक दोन, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. मित्रांनो, प्रश्न क्रमांक चौवेचाळीस, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी आपला हू वेअर the Shudras हा ग्रंथ कोणास समर्पित केला आहे? मित्रांनो, याचं उत्तर होईल ऑप्शन क्रमांक दोन, महात्मा फुले. प्रश्न क्रमांक पंचेचाळीस मित्रांनो, महात्मा फुले यांच्या या ग्रंथाचा विश्व कुटुंबाचा जाहीरनामा या शब्दात गौरव केला जातो. मित्रांनो, याचं उत्तर होईल ऑप्शन क्रमांक तीन, सार्वजनिक सत्यधर्म. पुढील प्रश्न मित्रांनो, प्रश्न क्रमांक छेचाळीस, विधवा विवाह प्रतिबंध निवारक मंडळाची स्थापना कोणी केली? मित्रांनो, याचं उत्तर होईल ऑप्शन क्रमांक एक, धोके कर्वे, धोंडीबा केशव कर्वे. मित्रांनो, प्रश्न क्रमांक सत्तेचाळीस, अस्पृश्यतेची कैफत या ग्रंथाचे कर्ते कोण? मित्रांनो, याचं उत्तर होईल ऑप्शन क्रमांक दोन, महात्मा फुले. पुढील प्रश्न मित्रांनो, प्रश्न क्रमांक अठ्ठेचाळीस, मरुड फंडाची स्थापना कोणी केली? मित्रांनो, याचं उत्तर होईल ऑप्शन क्रमांक तीन, धोंडीबा केशव कर्वे. पुढील प्रश्न मित्रांनो, प्रश्न क्रमांक एकोणपन्नास, भारतीय बहिष्कृत शिक्षण प्रसारक मंडळ या संस्थेची स्थापना कोणी केली? मित्रांनो, याचं उत्तर होईल ऑप्शन क्रमांक तीन, doctor Babasaheb Ambedkar, doctor B R Ambedkar.
पुढील प्रश्न मित्रांनो आणि शेवटचा प्रश्न, प्रश्न क्रमांक पन्नास. डॅश या विद्यापीठाने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना डिलीट या पदवीने सन्मान केला. मित्रांनो, याचं उत्तर होईल ऑप्शन क्रमांक चार. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि मित्रांनो, तुमच्यासाठी मी असेच एकदम डीपली आणि महत्त्वपूर्ण प्रश्न घेऊन येणार आहे. आपला ह्या सिरीजचा दुसरा भाग आहे मित्रांनो. तुम्ही याच्या आधीचे व्हिडिओ बघा आणि याच्यानंतर हा व्हिडिओ तुम्ही संपूर्ण बघितला असल्यास तुम्हाला कळालंच असेल की आपण ह्या याच्यामध्ये किती डीपली अभ्यास करून व्हिडिओ बनवत आहोत. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.